नमस्कार मंडळी, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही जाणार आहोत एका लाँग ट्रिपला. तर त्याच्यासाठी जिजाला कपडे पण घ्यायचे आहेत, कारण आधीचे जुने तिला कपडे बसत नाही आहेत, म्हणजे हाईटला पुरत नाही आहेत. तर ते बघायला चाललो आहे. सोबत मला जोडवी पण करायची आहे. तर जोडवी तसं तर मी नाही घालत जोडवी, कारण मला जोडव्यांची आहे ॲलर्जी. आणि आधीचे जे ज्वेल सॉरी जोडवी आहेत ते असे होते ऑक्सिडाईजमध्ये. तर ही परत देणार आहे. बघू ह्याची जर किंमत बरोबर आली तर परत देणार, नाही तर आहे असं ठेवणार आहे, कारण त्या टायमाला घेतलेले आहेत आणि हे घातले तर मला असं पायाला जखम व्हायची, त्यामुळे मी जोडवीच घालत नव्हते. आणि आणखीन एक जोड आहे तो साधेवाला आहे. मग ह्यावेळेस म्हटलं की जे बायका घालतात ना पायात ते गोल गोलवाले, तर ते दोन घालणार आहे. त्याचं नाव मला माहिती नाही, तर ते घालणार आहे. जोडवी पण बघणार आहे आणि मम्मीला सोबत हॉस्पिटलमध्ये पण न्यायचं आहे. तर चला, आणि आल्यानंतर मग बॅग पॅक करणार आहे. तर ही बॅग आणली आहे. ही बॅग जमलं तर नेणार आहे, कारण भरपूरच मोठे होते, एवढी मोठी बॅग गा गाडीत बसणार नाही. तर जिजा रडायला लागल्या, तर जाऊया. गणपतीपुळ्याला जायची तयारी करायला. तुला कोण न्यायला लागलंय पण? <laughs> आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलं ना की घराचं रिनोव्हेशनचं चालू आहे आणि ते फोडाफोडीचं काम चालू होतं, तर ते कसं केलंय तुम्हाला दाखवते. तर हे असं केलेलं आहे इथं आणि इथं वॉशिंग मशीन असं बसवलं. चला भूर. नाक कसे करतेस दाखव तू. नाक कसं करायचे, कसे करायचे नाक सांग की, कसे करायचे नाक जिजा? आई काय पाहिजे, काय पाहिजे तुला, काय पाहिजे? भरपूर जोडवी बघितल्यानंतर ही जोडवी फायनल केली, प्लेन सिम्पल. आणि अशा जोडवी मी क ह्याच्या आधी कधीच ट्राय केल्या कधीच घातल्या नव्हत्या. माझ्याकडे ज्या जोडव्या आहेत त्या डिझाईनवाल्या आणि प्रेसच्या नसतात ना नसतात का त्यावाल्या आहेत. आणि त्या जोडव्याने ना मला बोटाला जखम व्हायची. तीन चार दिवस घातल्यानंतर काय व्हायचं नाही, पण तीन चार दिवसांनंतर ना असं जखम व्हायची, कातडी निघायची तिथनं आणि असं जखम व्हायची. त्यामुळं ठरवलं की ही ह्यावाल्या ट्राय करून बघूया. आणि जरी जखम झाली तरी तसं म्हणजे औषध वगैरे घेणार आणि कायमचंच घालणार, पण जोडवी काढणार नाही. परत नंतर घालून घालून हळूहळू सवय होईल. जखम झाली तर औषध लावायची. त्यानंतर लस्सी पिली आणि मम्मीला हॉस्पिटलला न्यायचं होतं, खरं पण हॉस्पिटल बंद होतं. त्यानंतर गेलो कपड्यांच्या दुकानात.
तसे तर जि जिजाला खूप ड्रेस आहेत आणि खरं प्रत्येक माझं कसं होतं ना की तिला एखादा ड्रेस घातला नंतर मला तो घालू वाटत नाही तिला, त्यामुळं दोन तीन ड्रेस बघितले आणि मला एक फर्स्ट क्रायवरती मी मागवलेत, पण कसं झाले ते आलेले नाही आहेत. तर घरी आल्यानंतर आजीला दाखवत होते कोणते कोणते घेतलेत, तर हे सिम्पलवाले घेतलेत तिकडे घालायला, कारण गाडीत वगैरे थंडी वगैरे वाजली, रात्रीचा प्रवास असेल तर मग त्याच्यासाठी. आणि हे पण श शॉर्ट्स आणि ह्या शर्ट घेतला आहे. आणि तिला ना मी शॉर्ट आणि शर्ट वगैरे गाड्यावरून घेतलेले, पण गाड्यावरचे कपडे ना अजिबात टिकत नाही. म्हटलं फ ट्राय करून तर बघूया, पण अजिबात गाड्यावरचे कपडे टिकत नाहीत. आणि त्याच्यानंतर ड्रेस दोन चांगलेतले घेतले तिथं घालायला आणि हा एक घेतला, हा मला खूप आवडला आणि हलका होता, जा जड नव्हता. ते वरून दिसत होतं जीन्सचं कापड, पण ते जीन्सचं नव्हतं. आणि हा पण मला आवडला, ठीकठाक होता, म्हणजे चांगला होता, घातल्यानंतर चांगला दिसला तिला.
छान छान. तिथं आमचे भजी केलं होतं बाई. शिव <laughs> गेला गेला बंद.
तर एवढा सगळा ढीग काढलाय आणि ही आहेत ते माझी जुनी कपडे आहेत, जीन्स वगैरे आहेत. अजिबात फिट होईनात मला, अजिबात बसणं झालं. पायातून वर येतात पण कमरेत बसणं झालं पोटामुळं. आणि हे टॉप पण कुठले बसणं झालं. आणि हा टॉप मी एकदा पण घातलेला नाही आहे. हा I think Zara का एच एन एममधून काहीतरी घेतलेला, हा एकदा पण घातलेला नाही आहे. तर बसतात ते दोन तीनच ड्रेस बसत बसत असतील, ते पण आत्ता घेतलेली. एवढी कपडे आहेत पण एकही बसत तर नाही आहे असं व्यवस्थित. तर थोडी एवढी ही घालून बघितले जीन्स वगैरे, ही सगळी पहिली कपडे आहेत. आता ही घालून बघणार आहे, जी बसतात ते सोबत घेणार आहे, नाहीतर फालतूची घेणार नाही आहे कपडे जास्त. आधीचे कपडे ट्राय करताना ना अक्षरशः मला रडू येत होतं माहिती आहे, कारण आधी प्रेग्नेन्सीच्या आधी ना खूप बारीक होते आणि आता इतकी तब्येत वाढले.
वाटलेले की बाळ झाल्यानंतर तब्येत थोडी कमी येईल, पण तसं काही नाही झालं, उलट जास्तच पोट दिसायला लागलं. पण असू दे, वेट लॉसच्या जर्नी एक्सरसाइज वगैरे चालू आहे. आणि ही जी बॅग होती ती माझी मेकअपची व्हॅनिटी आहे आणि माझ्याकडं ट्रॉली बॅग आहे ती मोठीवाली, ती तुम्ही बघितलं असाल तर ती मोठी बॅग आहे. ती मोठी बॅग गाडीत अजिबात बसली नव्हती, त्यामुळं ही व्हॅनिटीच न्यायला लागली. आणि माझी बसतील ती कपडे घेतली, बाकीची जिजाची स्वेटर, औषधं वगैरे घेतली आणि डायपर वगैरे. निम्मी बॅग तिच्या कपड्यांनीच भरलेली. तर हा व्लॉग इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.